नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या लाईव्हमध्ये. तर आजचं लाईव्ह करण्यामागचं कारण म्हणजे आपले जे तर सहा हजार सबस्क्रायबर्स हे पूर्ण झालेले आहेत. आपण टार्गेट ठेवलेलं होतं सहा हजार सबस्क्रायबर्सचं, ते टार्गेट जे तर आता पूर्ण झालेलं आहे. तर आता आपण लवकरच नवीन एक टार्गेट सुरू करणार आहे. ते टार्गेट म्हणजे लवकरच आपण जे तर सात हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट ठेवायचा विचार केलेला आहे. हे टार्गेट आपलं जवळपास चालणार आहे दहा हजार सबस्क्रायबर्सपर्यंत. त्यापैकी आपण सहा हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट आता पूर्ण झालेलं आहे. तर आपण जे तर आता लवकरच येत्या तेवीस तारखेपासून एक नवीन जर्नी सुरू करणार आहे. एक जर्नी ब्लॉग येणार आहे
दादा काय काही काय
याच चॅनलवर. एक नवीन जर्नी ब्लॉग येणार आहे याच चॅनलवर तेवीस तारखेला ठीक संध्याकाळी साडेआठला तो अपलोड होऊन जाईल. तर आपलं जे इथं सहा हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट जे पूर्ण झालेलं आहे, आता आपण सात हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट हे ठेवणार आहे. आणि आपण जे तर horror video, comedy video, trending video असे व्हिडिओ अपलोड करत असतो. त्याचसोबत आपण जे तर कॉमेडी व्हिडिओसुद्धा बनवतो. माझं ग्रीन स्क्रीन चॅनलसुद्धा आहे. त्यानंतर जे तर तेवीस तारखेला आपला जर्नी ब्लॉगसुद्धा येणार आहे. ज्यांनी तर तो जर्नी ब्लॉग पाहण्यासाठी ज्यांनी कोणी अजूनपर्यंत आपल्याला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी लवकर करून घ्या, कारण तेवीस तारखेला जर्नी ब्लॉग येणार म्हणजे येणार.
तेवीस तारखेला जर्नी ब्लॉग येणार म्हणजे येणार. तेवीस तारखेला साडेआठ वाजता जर्नी ब्लॉग येणार आहे. जर्नी ब्लॉग हा ट्रेनचा असणार आहे. आपण जे तर एका वेगळ्या ठिकाणी फिरण्यासाठी जाणार आहे, त्याचा पूर्ण व्हिडिओ जो आहे तो या चॅनलवर पडेल.
Tap tap tap.
तर ज्यांनी कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लवकर सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालंच तर आपल्या चॅनलवर जे तर सहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, हेच मला तुम्हाला सांगायचं होतं. लवकर आपण सात हजार सबस्क्रायबर्सचं सुद्धा टार्गेट ठेवू. तेवीस तारखेपासून ते टा टार्गेट जे आहे ते सुरू होऊन जाईल. त्यानंतर आपण जे तर horror video, comedy video, trending video. Ekta three hundred and fifteen, hello Ekta, hi,
Hi.
good morning, good morning, good morning Ekta.
Moneta.
तर आपल्या चॅनलवर जे आहे तर सहा हजार सबस्क्रायबर्सचं जे टार्गेट होतं ते पूर्ण झालेलं आहे. आता आपण जे आहे तर लवकरच सात हजार सबस्क्रायबर्सचं टार्गेट ठेवू. आणि त्यानंतर तेवीस तारखेला जो ब्लॉग येणार आहे तो ब्लॉग म्हणजे असा असणार आहे की आपण जे तर आप हमारे लाइव में ज़रूर आना भाई जी, बारह बजे दोपहर में, शाम को साढ़े सात बजे. ठीक है एकता दीदी, हम ज़रूर आएंगे आपके लाइव में. आज दोपहर में बारह बजे और शाम को साढ़े सात बजे ज़रूर आएंगे. तो ठीक है, धन्यवाद दीदी, आपने कमेंट किया,
Anyone
धन्यवाद, आपने कमेंट किया, हम आपके लाइव में ज़रूर आएंगे. तर आता जे तर आपण तेवीस तारखेचं तुम्हाला सांगितलेलं आहे, तेवीस तारखेला साडेआठला व्हिडिओ पडेल. व्हिडिओची स्टार्टिंग होईल जवळपास अडीच वाजेपासून ते सात ते सात ते साडेआठ वाजेपर्यंत. साडेआठला जो व्हिडिओ आपला अपलोड होत असतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये, मग जर्नी चालू असो किंवा बंद असो, साडेआठला जो आहे तो व्हिडिओ अपलोड होऊन जाईल. तर तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मी दरवेळेस जे तर दहा मिनटापेक्षा जास्त लाईव्ह घेत नाही, कारण जास्त लाईव्ह आता सध्या पाच मिनिट पंचेचाळीस सेकंड झालेले आहेत. तर आपण जे तर जवळपास वीस ते पंचवीस हॉरर व्हिडिओ जे तर अपलोड केलेले आहेत. ज्यांनी कोणी ते हॉरर व्हिडिओ अजून बघितलेले नसतील त्यांनी लवकरात लवकर बघून घ्या. भाई जी आपकी भाषा मुझे नहीं समझ में आ रही है, आप हिंदी में बोलो. तो ठीक है बहन जी, thank you like करने के लिए, thank you.
Thank you, thank you.
तो अपने चैनल पे जो है तो मराठी चैनल है, मराठी चैनल पे अपन जो है तो horror video, trending video, comedy video, उसके साथ ब्लॉग भी अपलोड करते हैं.
पम पम.
अगर आपने अभी तक वो वीडियो नहीं देखे होंगे तो जो है आप जल्दी से अपने चैनल को सब्सक्राइब कीजिए और सब्सक्राइब करने के बाद जो है आप बेल आइकॉन को भी प्रेस करके ऑल ये नोटिफिकेशन पे सेट कर देना। और आप जो है आपकी जो लाइव है आज दोपहर बारह बजे हम उसमें शामिल हो जाएंगे। आज दोपहर बारह बजे हम आपके लाइव में शामिल हो जाएंगे और शाम को भी साढ़े सात बजे हम आपके लाइव में शामिल हो जाएंगे। एकता जी, मैंने आपको कमेंट कर दिया है, प्लीज़ मुझे भी ज्वाइन कर लेना। रुकिए ज़रा दो मिनट।